नमस्कार, अस्मिता किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणा वडे हे बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत, तर तुम्ही म्हणत असाल आता आपल्याला कंटाळा आला आहे अगदी साबुदाणा खाऊन खाऊन, असं काहीतरी नवीन बनवायचं आहे आपल्याला. तर आपण आज साबुदाणा वडे बनवूया. मग मी लागणारं साहित्य सांगते. हे साबुदाणा मी अर्धा किलो घेतलेला आहे. ही लाल हिरवी मिरची आहे, हे बटाटे आहेत. तर आपण हे तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता, पण मी हिरवी मिरची टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर ह्याला आपण भिजत घालूया पाच ते सहा घंटे तरी ह्याला चांगलं मस्त भिजवून घ्यायचं आहे. मग साबुदाणा वडे नंतर करायचे. आणि हे खिसून घेऊया. खोबरं तुम्ही शिजवून पण टाकू शकतात आणि असं खिसून पण टाकू शकतात. आता हे पाणी टाकून मी ह्याला थोडंसं पाणी टाकत आहे. थोडं पाणी टाकल्याच्या नंतर थोडं हे काढून घ्यायचं पाणी, असं करून हे पाणी काढून घेते मी याच्यामध्ये. आणि हे मस्त भिजण्यासारखं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं आपल्याला. थोडं जास्त पाणी टाका म्हणजे चांगला मस्त फुलून येण्यासारखा असा साबुदाणा भिजून जाईल. हे हे पाच सहा घंटे तरी तुम्हाला हे भिजत घालायला लागेल, तेव्हा मस्त फुलून जाईल. हे चला आता झाकून ठेवूया आता. तर हे साबुदाणा आहे जी हे असा फुलून गेलेला आहे, मस्त असा झाला आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि हे बटाटे आहेत, मी हे उकडून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे असे कुस्करून घ्यायचे, असे बारीक करून, हे चांगले असे मस्त. हे सगळं आपण मिक्स करून बारीक करून घेऊया. आणि हे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. ही हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला लाल टाकायची असली तर तुम्ही टाकू शकतात, तर मी हिरवीच घेतलेली आहे, तुमच्या चवीनुसार टाकू शकतात. तर मी हे आता बारीक करून घेते कुस्करून चांगलं मस्त. हा चला, तर हे असं एक जीव झालेला आहे याचा असं मस्त. आता याच्यामध्ये मी तिखट घालते, मीठ आपण टाकू याच्यामध्ये, तुमच्या चवीनुसार हे तिखट घालू शकता तुम्ही. हिरवी मिरची नसेल तर लाल तिखट टाकू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ घालून घ्या. नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जे आहे काढलेले ते चार ते पाच चमचे टाकून घ्या. आणि टाकून घेतल्याच्या नंतर हे सगळं एक जीव मिश्रण करायचं आहे आपल्याला. हे एक जीव मिश्रण ते करून घेऊया आपण हे सगळं पूर्ण, जेणे मीठ सगळीकडे पोचतं. हे असं करून घेऊया मस्त. हे गोळा आपला असा तयार झालेला आहे याचा. हे तुमच्या हाताला जर थोडंसं चिटकत असेल तर याला तेल पण लावू शकता थोडंसं तुम्ही. तुम्ही उपवासाचं आहे ते वापरू शकता तेल. तर याच्या आता आपण असे गोळे बनवून घेऊया, असे छोटे छोटे, जेणेकरून जाड करता मध्ये तळले पाहिजे ते. असे थोडे मीडियम साईजचे करून घेऊ आपण, म्हणजे मधलं तळून जातं तसं. हे असे सगळं सर्वच आपण करून घेऊया हे आणि नंतर तळूया पूर्ण करून घेतल्याच्या नंतर. आता एक कढई ठेवलेली आहे मी. आता तेल तापले का आपलं हे पाहते मी, जरा थोडंसं चेक करते. <clears throat> थोडंसं तापलेलं आहे बघत, आणि थोडं पाच मिनटं तापू देते. चला मी हे वडे टाकून बघते. हे असे स सर्व वडे तळून घ्यायचे आणि खरपूस लालसर रंग येईपर्यंत असं त्याला भाजून घ्यायचे आपल्याला. हे चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे, मध्ये आतमध्ये कच्चे राहिले नाही पाहिजे. त्याच्यामुळे खालची साईज भाजली की मग उलटून टाकायची अशी. चला तर हे मस्त असे हे फुगून आलेले आहेत हे वडे. आता तुम्ही बघू शकता हे हे कसा वडा आहे, मस्त फुगला ना, असा कलर येईपर्यंत असेच वडे तळून घ्यायचे ते आपल्याला, म्हणजे जेणेकरून ते मध्ये आतमध्ये कच्चे न राहिले पाहिजे. कच्चे राहिल्यावरती पिटकुळ लागतात मध्ये, त्याच्यामुळे दमादमाने हे मंद गॅसवरती चांगले असे भाजून घ्यायचे आहेत हे. आणि ह्याला हे असा हे टम्म असा फुगलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता ते. आणि हे चांगला कलर येईपर्यंत थोडा पाच मिनिटात ठेवते मी. आणि आणि सगळे वडे हे असेच तुम्ही छान भाजून घ्यायचेत मस्त, हे असा खरपूस कलर येईपर्यंत हे असे भाजून घ्यायचे. ते तर तर साबुदाण्यासाठी आपल्याला दही जे आहे ते त्याला तडका घे घेऊया. थोडंसं तेल आता मी पातेलं ठेवलेलं याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये तुम्हाला तडका द्यायचा आहे थोडंसं आंबट गोड असं. दही जर लय आंबट असेल तर तुम्ही हे तडका देऊ शकता, कमी जर असेल तर तसं पण खाऊ शकता. हे थोडी मिरची टाकत आहे मी, मिरचीचा तडका देत आहे याच्यामध्ये. आता हे दही घालत आहे. आंबट असेल तर थोडंसं पाणी पण घालू शकता तुम्ही याच्यामध्ये. याच्यामध्ये चवीपुरती मी थोडी साखर टाकत आहे. पाच मिनिटांनी खाली
वडे आपले हे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे कसे कुरकुरीत झालेले आहेत. हे पाहू शकता ना, असेच हे खरपूस असे लाल होईपर्यंत तुम्ही हे भाजून घेऊ श घ्यायचे आहेत. आणि मध्ये आतमध्ये कच्चे राहिले नाही पाहिजेत. हे मध्ये हे मध्ये हे फुगलेले आहेत, तर हे आपले असं समजूया की हे भाजून निघलेले आहेत.
हे बघू शकता तुम्ही, मस्त कुरकुर झालेले आहेत. हे भगर खाऊन तुम असा कंटाळा येत असतो सगळ्यांना की भगर आणि साबुदाणाच खायचा. हे नवीन काहीतरी करून पाहायचं आहे आपल्याला. हे करून नक्कीच करा तुम्ही. हे मस्त असे श साबुदाणे वडे बनलेले आहेत आपले. हे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवीन रेसिपी आपण पुढे घेऊन येऊया आता.